हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बघणार आहोत आपण एक प्रार्थनासन, Pranamasan. हे Pranamasan सुरुवात सूर्यनमस्काराची सुरुवातीची मुद्रा आहे आणि प्रणाम या शब्दाचं मूळ संस्कृत आहे आणि त्याचा अर्थ काय आहे तर आदर करणं, आणि आसन म्हणजे काय तर मुद्रा, म्हणून Pranamasan असं नाव या आसनाला पडलं. या आसनामुळे फायदे काय होणार आहेत तर शरीराच्या अगदी स्वाभाविक होणाऱ्या हालचालीवर सहज नियंत्रण ठेवणं हा या आसनाचा उद्देश आहे. या आसनाच्या सरावामुळे तीन फायदे होतात. ते कोणते तर स्तब्ध उभं राहण्यामुळे मन एकाग्र होतं, उभे राहण्याच्या योग्य ढबीचा सराव होतो, उभे राहण्याच्या पद्धतीत जर काही दोष असतील तर त्यात सुधारणा होतात. स्थित प्रार्थनासनांचा सराव करताना पायाचे तळवे जोडून टाचा उंच केल्याशिवाय आपल्याला जितकं ताठ उभं राहता येईल तेवढं ताठ उभं राहायचं आहे. डोकं ताठ आणि सरळ ठेवायचं आहे. खांदेही वळवायचे नाहीत. पोट थोडेसे आत ओढून घ्यायचं आहे आणि गुडघे ताठ ठेवायचे आहेत. पण त्याबरोबरच गुडघ्यांना ताण पडणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. पाय एकमेकांना जोडून उभं राहायचं आहे आणि हात नमस्कार मुद्रेमध्ये असतील. मनावर कसलाही ताण येऊ देऊ नका. कोणत्याही वस्तूवर मन केंद्रित करा आणि डोळे मिटून घ्या. ही अवस्था सुमारे पाच ते सात मिनिटं ठेवा. श्वासोश्वास नेहमीप्रमाणे चालू ठेवा. मन इतर गोष्टीपासून अलिप्त करून मनात धरलेल्या गोष्टीवर केंद्रित करा. आणि चक्कर आल्यासारखं वाटत असेल तर डोळे उघडेच ठेवा. आणि भावनेनं केलेलं हे Pranamasan विश्रांतीची आणि आंतरिक शांतीची भावना देतं. आरशासमोर जर आपण या प्रार्थनासनाचा सराव केला तर शरीर स्तब्ध राहते की हेलकावे बसतात, हालचाल होते की नाही हे नीट कळतं. अशावेळी डोळे अर्धवट उघडेच ठेवावेत आणि आपलं लक्ष शरीरावर, विशेषतः कमरेच्या वरच्या भागावर केंद्रित करावं. शरीराची हालचाल होते आहे असं दिसताच मानसिक बलाने शरीराला काबूत ठेवावं. अशा तऱ्हेने निश्चल उभे राहण्याचा सराव पाच ते सात मिनिटे केला पाहिजे. सराव करताना श्वसनक्रिया नेहमीप्रमाणे चालू ठेवावी. या आसनाचा सराव सकाळी करणं सर्वात चांगलं. सकाळी करणं शक्य नसेल तर सराव संध्याकाळी करायलाही हरकत नाही. या आसनाने हळूहळू मानसिक एकाग्रता आणि शारीरिक स्तब्धता यांचा समतोल साधला जातो आणि प्रार्थनासनामध्ये मन एकाग्र होऊन निश्चल उभं राहता येतं. असं साधं सोपं हे प्रार्थनासन जरूर करून बघायला हरकत नाही.
माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.